हाय, नमस्कार, शुभ दुपार. आता दुपार झालेली आहे, कारण कडकडून थंडी वाजत आहे. आमच्याकडं भरपूर थंडी पडलेली आहे. <clears throat> तर मला आवडलेला एक अभिनेता, त्याबद्दल बोलणार आहे मी. त्यांचे आत्ता बघा एक वर्ष नसल झालं बहुतेक त्यांचं निधन होऊन, आणि त्यांचा अंत असं होईल असं वाटलं पण नव्हतं. खूप प्रसिद्ध असे अभिनेते आहेत होते ते. तर त्यांचं नाव आहे रवींद्र महाजनी. कुणाकुणाला रवींद्र महाजनी आवडत होते ते पण सांगा, कारण चॉकलेट हिरो होते ते त्या काळामध्ये. भरपूर असे त्यांनी सिनेमे दिले आपल्या महाराष्ट्राला. खूप छान असे हिरो होते ते. फिटे अंधाराचे जाळे एक नंबर गाणं, मला तर ते गाणं लय आवडतं. रंजनाची आणि त्यांची जोडी एक नंबर. मुंबईचा फौजदार कोणी कोणी पिक्चर बघितलेला आहे. त्याच्यामध्ये रंजनाने लावलेली ती मिसरी आणि मग ते पचापचा वरून थुकायचं आणि नवऱ्याला टाटा करू का मी, ही बाई बस गप म्हणायची. तर असे भरपूर गाजलेले पिक्चर. थांब लक्ष्मी कुंकू लावते हा पण वाटतं. उषा नाईक, रंजना, उषा नाईक आणि रवींद्र महाजनी, त्रिकूट पिक्चर. दोन हिरोईन एक हिरो. ते नाव माझं व्यवस्थित लक्षात नाही, पण मला असं वाटतं. पण त्यांचा असा दुर्दैवी अंत होईल असं वाटलं नव्हतं. लईच म्हणजे जीवाला चटका लागणारा ते झालेलं होतं त्यावेळेमध्ये. आणि त्यांना विसरता पण येणार नाही. असे दिग्गज अभिनेते रवींद्र महाजनी. कुणाकुणाला रवींद्र महाजनी आवडतात आणि कुणाकुणाला रवींद्र महाजनी माहीत होते ते पण सांगा. भरपूर असे पिक्चर दिलेले आहेत आणि भरपूर जणांच्या मनावर राज्य केलेलं आहे त्यांनीसुद्धा. देवता पिक्चर आहे त्यांचा, एक नंबर असा पिक्चर आहे देवता. आशा काळे आणि रवींद्र महाजन यांचा पिक्चर, भरपूर पिक्चर गाजलेले आहेत त्यांचे. टॅक्सी ड्रायव्हर म्हणून त्यांनी काम केलं. घरातल्यांना आवडलं नाही आणि त्याच्या म्हणजे त्यांनी हिरो व्हावा असं घरातल्यांचं म्हणणं नव्हतं, पण भरपूर अशी प्रसिद्धी मिळाली त्यांना. त्यामुळं घरच्यांना काय आवडलंच असणार, एकदा मुलगा प्रसिद्ध झाला म्हटल्यावर काय आईवडिलांना बाकी काय लागतं.
तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की आपल्याला आवडलेला हिरो रवींद्र महाजनी. तर कुणाकुणाला रवींद्र महाजनी आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपल्याला तर आवडतच होता बाबा तो हिरो, चॉकलेट हिरो होता. भरपूर जणांना आवडत असणार. आणि बऱ्याच पिक्चरमध्ये त्यांनी देऊळ बंद पिक्चरमध्ये काम केलेलं आहे त्यांनी. देऊळ बंद त्यांचा मुलगा आणि त्यांनी दोघांनी एकत्रित काम केलेला पिक्चर आहे तो देऊळ बंद. कुणी कुणी देऊळ बंद पिक्चर पाहिला आहे, कुणी बघितला नसेल तर नक्की बघा तो पण पिक्चर. स्वामी समर्थांचं पिक्चर आहे. कसं स्वामी समर्थांनी गोल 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 गश्मीर शहाला कसं गोल गोल फिरवलेलं आहे, तर ते गश्मीर शहा नव गश्मीर ते चुकून झालं माझ्याकडनं, त्याबद्दल सॉरी. तर कसं गश्मीर महाजनी तर कसं त्यांना गोल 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 फिरवलेलं आहे, तर नक्की तो पिक्चर बघा तुम्ही, आवडल्यास तर बघा आता. आणि ते शहा चुकून झालेलं आहे त्याबद्दल सॉरी, कारण मी काय परत व्हिडिओ बदलणार नाही, मला 10-10 वेळा करायला कंटाळा येतो, तर ते चुकून झालेलं आहे. देऊळ बंद पिक्चर नक्की बघा. चला बाय बाय सगळ्यांना.